घरासमोर उभा केलेला पिकअप चोरून नेणाऱ्या दोघांना एमआयडीसी पोलिसांनी चोवीस तासात अटक केली. त्यांच्याकडून चोरीची पिकअप आणि दुचाकी असा दोन लाख दहा हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संदीप अप्पासाहेब बर्फे आणि राहुल नवनाथ बर्डे अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. खोसपुरी येथील रज्जाक सिकंदर शेख यांची पिकअप एम एस सोळा ई ई चोवीस चौदा त्यांच्या राहत्या घरासमोरून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या प्रकरणी शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास एमआयडीसी पोलीस करत असताना त्यांनी घटनास्थळ आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहिती काढली असता तो पिकअप जोडमोहोज येथे असल्याचे समोर आले. पोलिसांच्या पथकाने पिकअप आणि त्याची चोरी करणाऱ्या दोघा संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पिकअप चोरीसह आडगाव येथून दुचाकी एम एस सोळा सी एल चौऱ्याहत्तर शून्य पाच चोरी गेल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी पिकअप दुचाकी हस्तगत करून दोघांना अटक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार नंदकिशोर सांगळे, राजू सुद्री, किशोर जाधव, सुनील आव्हाड, विष्णू भागवत, भगवान वंजारी, केदार यांच्या पथकाने ही कारवाई केली.